नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमच्या काही प्रश्नांचे उत्तर देत आहे की जे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारलेले होते. तर सगळ्यात पहिला प्रश्न तुमचा सगळ्यांचा, आता माझं असं मत आहे की तुम्ही हा व्हिडिओ जो आहे ना तर तो तुम्ही स्टार्टिंगपासून एंडपर्यंत बघा, जेणेकरून तुमचे काही प्रश्न असतील तर ते याच्यामध्ये सॉल्व्ह होऊन जातील. तर तुमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे सर रिफ्यूजचं ऑप्शन नाही आहे लॉग इनमध्ये, रिफ्यूज कसं करायचं? ओके, तर रिफ्यूज करण्यासाठी त्या कॉलेजला तुम्हाला जायची गरज नाही आहे. तुम्ही त्या कॉलेजसाठी जो रिपोर्टिंगचा कालावधी म्हणजेच 12 तारीख ही शेवटची तारीख दिलेली आहे, त्या तारखेपर्यंत नाही गेला तर ते कॉलेज ऑटोमॅटिक रिफ्यूज होतं. पण तुम्हाला मित्रांनो एक काम करायचं आहे की 13 तारखेला जे प्रेफरन्स टाकायची डेट आहे किंवा 13 आणि 14 तारखेला, या तारखेला नवीन प्रेफरन्स त्या ठिकाणी भरायचे आहे, तेव्हा कुठं तुमचं कॉलेज रिफ्यूज होऊन जाईल. समजलं का तुम्हाला? म्हणजे तुमचं ठीक आहे, इथपर्यंत तुम्ही गेले नाही 12पर्यंत हा भाग ठीक आहे, पण जर तुम्ही 13 आणि 14ला प्रेफरन्स टाकले नाहीत तरी पण ही प्रोसेस कंप्लीट होत नाही. त्याच्यामुळे 13 आणि 14ला तुम्हाला नवीन प्रेफरन्स टाकायची आहे ज्यांना कॉलेज रिफ्यूज करायचं आहे त्यांना. बरं, चला ठीक आहे, रिफ्यूजबद्दल झालं. आता खूप सगळ्या विद्यार्थ्यांनी आता कमेंट याच्यामध्ये केलं आहे, सर आम्हाला ते कॉलेज मिळालं, हे कॉलेज मिळालं, है ना. तर आता सगळ्यांना एकदा मी सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना कॉलेज आता फ्रीज करायचं आहे त्यांच्यासाठी 12 तारीख ही शेवटची तारीख होती, म्हणजे आहे उद्याचा दिवस. आता आज मी व्हिडिओ पोस्ट करतोय म्हणजे 11 तारखेला. या तारखेला जाऊन तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुमचे ओरिजिनल सगळे कागदपत्र, त्यानंतर तुमचं अलॉटमेंट लेटर आणि तुमची जे काही फॉर्मची प्रिंट आहे तर ती त्या ठिकाणी घेऊन तुम्ही गेल्यानंतर त्या कॉलेजला सुरुवातीला 1000 रुपये जरी तुम्ही भरले तर तुमचं ॲडमिशन जे आहे तर ते डन होऊन जातं. हा झाला मित्रांनो दुसरा प्रश्न सगळ्या लोकांचा की काय करायचं काय नाही. ज्यांनी फ्लोट केलं आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांना खूप प्रश्न आहेत फ्लोट संदर्भात, त्याबद्दलसुद्धा आपण बोलूयात. आता इथं तुम्हाला तारखा दिसत आहे 10 आणि 12 तारखेपर्यंत जे आहेत, म्हणजे 10, 11, 12 या 3 दिवस जे आहेत तर तो रिपोर्टिंगचा कालावधी होता आणि या 3 दिवसामध्ये तुम्हाला रिपोर्टिंग करायचं होतं. तर मित्रांनो अजून एक महत्त्वाची गोष्ट, काही कॉलेजेस जे आहेत तर ते फ्लोट करू देत नाही आहेत. ओके, आता त्यांचं मी नाव घ्यायला इथं कमी करत नाही आहे, कारण आज माझं एका शिक्षकासोबत तिथलं बोलणं झालं तरी पण त्या शिक्षकांना करू दिलं नाही सोनई कॉलेजच्या. ओके, तिथून 4-5 मुलं जे आहेत तर ते त्या ठिकाणून वापस आले की त्यांनी फ्लोटच करू दिलं नाही. मी म्हणतो जर तुम्हाला नाहीच करू द्यायचं ना तर युनिव्हर्सिटीला माझं सांगणं आहे, वाटलंच कोणाला बोलायचं मी बोलून घेईल कॉलवर. ओके, तर तुम्ही हे फ्लोट ऑप्शन देऊच नका ना जर विद्यार्थ्यांसोबत जर तुम्हाला असं करायचं आहे. या ठिकाणी मी वाटलं त्या विद्यार्थी शेवटी पॅनिक होऊन त्यांनी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं. ओके, त्याला ते कॉलेज फ्लोट करायचं, बेटर ऑप्शन एक्सप्लोअर करायचे होते, पण ठीक आहे, आता ते कॉलेजनं तसं केलं, आता सगळ्यांसोबत केलं का काय केलं का, माझ्याकडे विद्यार्थी आहेत, तुम्हाला वाटलं इंटरव्ह्यू घेईल उद्या मी. ओके, तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांना मी रिक्वेस्ट केली, सर आमच्याकडे एवढे एवढे विद्यार्थी आहेत, सर तुम्ही करू द्या. त्यांनी ऐकलं नाही. ठीक आहे, तुमचा काही प्रॉब्लेम असेल, मला माहिती आहे की खूप सगळे कॉलेजेसच्या जागा ज्या आहेत तर त्या या फ्लोटमुळं भरल्या जात नाहीत किंवा त्या कॉलेजच्या जागा ज्या आहेत तर त्या स्पॉट राऊंडला कन्वर्ट होतात आणि स्पॉट राऊंडला तुमच्या जागा भरल्या जात नाही. पण त्यामुळे मग विद्यार्थ्यांचा जे ऑप्शन आहे ते तुम्ही काढून घेऊ नका ना, की जस्ट बुवा फ्लोटच्या संदर्भात अशा तक्रारी येत आहे पालकांच्या. तर आता पालक हातबल झालेले असतात, बिचारांना ॲडमिशन घ्यायचं असतं, त्यांची वेगळी मनस्थिती असते. सो ठीक आहे, ते समजून घेत नाही. आता ॲग्रिकल्चरला मला मान्य आहे की सध्या बुवा ॲडमिशन कमी आहे काय, पण एक टाईम असा होता की याच ॲग्रिकल्चरला 60-60 हजार पोरांचे फॉर्म यायचे, है ना. तर त्यावेळेस आपण काय कसे कसे हँडल केली प्रोसेस, तशीच तुम्ही आतासुद्धा हँडल करायला पाहिजे, असं एकदा माझं पुन्हा एकदा कळकळीची विनंती त्यांनासुद्धा. सो ते या गोष्टीची दखल घेतील मला असं वाटतं. बरं, आता फ्लोटबाबत हा एक गोष्ट आहे. त्यानंतर फ्लोट नंतर खूप ठिकाणी संभ्रम आहे की प्रेफरन्स चेंज करता येतात का, तर नवीन प्रेफरन्स तुम्हाला या ठिकाणी टाकता येतात फ्लोट नंतर, असं आपल्याला प्रॉस्पेक्टमध्ये सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, दोन्ही प्रॉस्पेक्ट इंग्लिशमध्ये असेल किंवा मराठीमध्ये असेल, मी हे करून ठेवलेले, स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही फ्लोटच्या नंतर फ्लोट केल्यानंतर तुमचे प्रेफरन्स जे आहेत तर ते तुम्ही एडिट करू शकता किंवा त्याच्यामध्ये बदल करू शकता. ही एक महत्त्वाची बाब आहे. बरं, त्यानंतर अजून नवीन प्रेफरन्स कधी द्यायचे आहे, तर नवीन प्रेफरन्स मी तुम्हाला सांगितलं 13 आणि 14 तारखेला द्यायचे आहेत. त्यानंतर सेकंड राऊंड कधी लागेल, तर सेकंड राऊंड हा 16 तारखेला लागणार आहे. या सगळ्या गोष्टींचे आता हे प्रामुख्यानं मेन प्रश्न होते तुमच्या याच्यामध्ये, है ना, तर याबद्दल मी सांगितलेलं आहे तुम्हाला. आता एक काही विद्यार्थी या ठिकाणी आता ठीक आहे, मी विद्यार्थ्यांचे प्रश्न बघतोय, सगळ्यांचे कमेंट्स बघतोय, ज्यांना रिप्लाय झाला त्यांना मी दिला. या ठिकाणी एका स्टुडंटची कमेंट आहे की भाई जाणून बुजून विद्यार्थ्यांना रिप्लाय देत नाही कारण त्यांनी कोर्स घेतला पाहिजे म्हणून. तर ठीक आहे, तुमच्या मनातले या भावनासुद्धा मी दूर करतो, है ना. तर <clears throat> ठीक आहे, जाणून बुजून तुम्ही म्हणत असाल की कोर्स घेतला पाहिजे नाही म्हणून मी असं करतो किंवा कोर्स घेतला पाहिजे म्हणून मी असं करतो. मित्रांनो, एकदा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर या. मी या क्षेत्रात या याच्यामध्ये असं काही बाय चॉईस आलेलो नाही आहे, हा ना, की जस्ट मला प्रॉब्लेम आला होता स्वतःच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये, त्याच्यामुळं मी असं ठरवलं की विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करील आणि हे करता करताच त्यातून एक दोन पैसे भेटायला लागले नंतरच्या टायमात. पण अगोदर मी एक समाजसेवा म्हणून हे काम जे आहे तर ते केलेलं आहे. आणि इथं तुम्ही 1-2 नाही तर 7 वर्षापासूनची व्हिडिओ बघताय. जर मी नसतो असं काही करत तर याच्यामध्ये टिकलो पण नसतो. इथं तुम्ही बघू शकता हे लिस्ट जी आहे ना की मला जर आधीपासून जर पैसे घ्यायचे असले तर आता मी तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही एवढ्या पैशाचे ऑफर आहेत मला कॉलेजेसकडून. ओके, तरी पण मी तुमच्याकडून जे कॉलेजचे स्टुडंट आहे त्यांना बेटर कॉलेज भेटायसाठी माझ्या पद्धतीनं मला जे स्टुडंटचे रिव्ह्यूज येतात त्या वाईज मी हे अवेलेबल करतो, प्रेफरन्स लिस्ट देतो. आणि जे कॉलेज ए ग्रेड आहे त्या कॉलेजनं मेंटेन केलेला आहे ग्रेड, त्या कॉलेजेसला तसं स्थान मिळायला पाहिजे म्हणून त्या कॉलेजेसला वरती टाकतो. आज मी सोनाईला पण वरती टाकतोय किंवा के के वाघला पण वरती टाकतोय किंवा बारामतीला पण वरती टाकतोय. याच्या मागचं रिझन हेच की या कॉलेजेसनं ग्रेड मेंटेन केला आहे, त्यांना तशा प्रकारचे विद्यार्थी गेले पाहिजे. विद्यार्थ्यांना जर ते बघतील बाकीचे कॉलेजेस की ए ग्रेडला जास्त विद्यार्थी जात आहेत, त्यांच्या बाबतीत जागरूक होत आहेत, तर विद्यार्थी जे आहेत तर त्या कॉलेजेसकडे जातील आणि त्या ठिकाणी ॲडमिशन घेतील, त्यांना जे आहेत तर ते विद्यार्थी मिळतील आणि ओव्हरऑल ॲग्रिकल्चरचा दर्जा जो आहे कॉलेजेसचा तो इम्प्रूव्ह होईल. तर हे सगळ्यात शेवटी माझा व्हिडिओ 7 वर्षापूर्वीचा आहे. ओके, तर तुम्ही इथं समजून घ्या. राहिला प्रश्न विद्यार्थ्यांचा रिप्लाय देत नाही वगैरे वगैरे. ओके, हे झालं यूट्यूबवाल्यांचं. आता मी माझ्या काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांचं सांगतो ज्यांचं मी प्रोसेस हँडल करतो. या ठिकाणी मित्रांनो <laughs> हा आमचा पर्सनल ग्रुप आहे आता इंटर्नशिपचा. 858 मॅसेज होते मित्रांनो मला त्या दिवशी. ओके, 858मध्ये अगोदरचे माझे बाकीचे मेसेज आहेत हे सगळे रिप्लाय देऊन मी संपवलेत. 200 मेसेज त्याच्यात बाकी ठेवले. म्हणजे एवढे सगळे रात्री 3 वाजून 23 मिनिटापर्यंत विद्यार्थ्यांना रिप्लाय व कॉल करत गेलेलो आहे. आणि कितीही काही असलं, कितीही कॉल्स असले, कितीही काही असलं तर मी विद्यार्थ्यांना रिस्पॉन्ड करतो. भले माझा मूड नसेल त्यांचं ऐकून घेतो आणि त्यांना रिस्पॉन्ड करतो आणि कळकळीनं जे माझ्याकडून होतं आहे जेवढी मदत करता येईल तेवढी करतो. राहिला प्रश्न जे गायडन्स करायचं फ्रीमध्ये, तर मी अगोदरपासून पण केलेलं आहे. जे जिथं जिथं करायचं इम्पॉर्टंट ते करत आलेलो आहे आणि पुढं पण करत राहील. त्यामुळं थोडंफार इकडं तिकडं झालं, काही वाईट वाटलं तर तुम्ही जे आहे ना तर ते तसं हे नका करून घेऊ. ओके, त्यासाठी आपण या ठिकाणी काउन्सिलिंग बॅचेससुद्धा चालवतो. तुम्हाला जर हाय प्रायोरिटी पाहिजे तर त्या ठिकाणी त्या पद्धतीने पण चालतं. त्यानंतर राहिला प्रश्न आता विद्यार्थ्यांचे बाकी काही प्रश्न आहे. गव्हर्नमेंट कॉलेज भेटलं भाऊ कोल्हापूरचं न, मस्त, काही प्रॉब्लेम नाही. College of agriculture Shivajinagar Pune भेटलं मस्त, कोल्हापूर भेटलं, अकोला भेटलं. आज काय आहे की पालक आहेत माझ्याकडे आज जवळपास 500-600 विद्यार्थी पर्सनल काउन्सिलिंगला आहे, बाकीचे काही विद्यार्थी जॉईन आहेत. तर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना रिस्पॉन्ड करण्यासाठी वेळ जातो, त्यामुळे मला इथं वेळ मिळत नाही. पण जसा वेळ मिळतो तसं मी या ठिकाणी सगळ्यांना रिस्पॉन्ड करतो. आता काही पालक जे आहेत तर त्यांना आवडलं सगळ्या गोष्टी, त्यांनी मनापासून धन्यवाद दिलेत की आज माझ्या मुलाचं ॲडमिशन जे आहे तर ते नागपूरला झालं सर, अकोल्याला झालं सर, पुण्याला झालं सर, thank you sir, अशा काही बाबत बोलतात तेव्हा चांगलं वाटतं मनाला. आणि ते बोलले की तिथं आम्हाला तुमचे पण विद्यार्थी भेटले तुमच्याच काउन्सिलिंगच्या अगोदर, है ना. सो ती पण एक आनंदाची गोष्ट असती. गव्हर्नमेंट कॉलेज नागपूर भेटलं आहे, इकडं नागपूर भेटलं आहे, अजून PDKV Akola भेटलं आहे, धारवा, त्याच्यानंतर या ठिकाणी शिवाजीनगर पुणे भेटलं आहे. कॉलेज रिफ्यूज कसं करायचं, सेकंड राऊंडची प्रोसेस काय, तुम्हाला <clears throat> ठीक आहे, मी आता एक त्याचाच व्हिडिओ बनवला आहे. हा सेकंड राऊंडसाठी तुम्हाला वेगळा फॉर्म भरायची गरज नाही आहे. तुम्ही त्या कॉलेजला जे आहेत तर ते जाऊ शकता डायरेक्ट इनडायरेक्ट. तुम्ही ऑटोमॅटिकली जर तुमचं नाव असेल फायनल मेरिट लिस्टमध्ये तर तुमचं सेकंड राऊंडसाठी पण विचार होतो. त्याच्यानंतर लास्ट डेट काय आहे फ्लोटला? हां, कॉलेजला फिजिकली जाऊन करावं लागतं, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. त्यानंतर कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर धाराशिव लागलं, तुमचा व्हॉइस मेल केला, रिस्पॉन्ड करा रेकॉर्ड. नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांना मी सांगतोय की ज्यांचे नंबर माझ्याकडे सेव्ह नाही आहेत त्यांच्यावर मी कॉल करत नाही किंवा त्यांचे कॉल जे इथं रिसीव्ह करत नाही, कारण काउन्सिलिंगचे ऑलरेडी आम्हाला कॉल खूप चालू असतात, त्याच्यामुळे नवीन विद्यार्थीचे कॉल मी या ठिकाणी रिसीव्ह करत नाही आहे. कारण इथं विषय काय होतं की या क्षेत्रामध्ये मला माहिती आहे, ओके, आणि ही माहिती म्हणजे मी इथं कॉल सेंटर टाईप मुलंसुद्धा ठेवू शकतो, असं नाही की ठेवू शकत नाही म्हणून. पण विषय असा होतो की त्यांच्याकडून काही चुकलं तर एक छोट्या छोट्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या असतात, त्यामुळे प्रत्येक गोष्ट ऐकून घ्यावं लागते पालकांची. आणि ते CET sale सारखं मी करत नाही की तुम्ही इकडचं तिकडे उत्तर द्या, विचारून सांगतो, थोड्या वेळानं कॉल करतो, आम्ही रेकॉर्डमध्ये चेक करून सांगतो. प्रॉस्पेक्ट ध्यानात ठेवावं लागतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघावं लागतं, त्यानंतर प्रत्येकाला रिस्पॉन्ड करावं लागतो. त्याच्यामुळे मग माझी पण काही मेंटल हेल्थ असते, सगळी गोष्टी बघावं लागतात मला आणि त्या पद्धतीनं मी गाईड करत असतो. त्यानंतर मित्रांनो काय आहे की श्री शिवाजी कॉलेज अमरावती मिळालं आहे, नागपूर मिळेल का? तर तुझे मार्क्स वगैरे बघावं लागेल, त्यानंतर कळेल आपल्याला हे. त्यानंतर धुळे भेटला आहे, सेकंडला कोल्हापूर भेटेल का? एक 5-6 मार्कांना जे आहेत तर ते दुसऱ्या राऊंडच्या कटऑफ उतरतात. दुसऱ्या राऊंडमध्ये ध्यानात ठेवा की तुम्हाला जे कॉलेजेस मिळणार आहे है ना, तर ते कॉलेजेस मित्रांनो खूप लोकांना म्हणजे 50% लोकांना परत तेच कॉलेज मिळतं. जर वरचं कॉलेज नाही मिळालं तर, वरचं मिळालं तर बाकीच्या लोकांना बेटर कॉलेज ऑफर होतं. बारामतीचं कॉलेज मिळालेलं आहे, रत्नागिरीचं कॉलेज मिळालेलं आहे, ओके. बारामतीचं कॉलेज सोडून मित्रांनो एका पालक असे आहेत की त्यांनी गव्हर्नमेंट कॉलेज सोडून बारामतीचं घेतलं आहे है ना. तर हां, कॉलेजला रिपोर्ट केल्यावर फ्रीज फ्लोट हे पर्याय ॲक्टिवेट होतात, काय प्रॉब्लेम असेल तर विचार करा, रिप्लाय करतो, ओके छान. त्यानंतर जे जे ए ग्रेडचे कॉलेजेस आहेत त्या त्या ए ग्रेडच्या कॉलेजेसला, मग ते मराठवाड्यातले असो, CSMSपासून, MGMपासून, कोकणातले असो, गोविंदराव निकमपासून, एक काय ते कॉलेजचं नाव, हां त्यापर्यंत, त्यानंतर अजून जे पण काही तुमचे कॉलेजेस आहेत त्या सगळ्यांना आपण प्रेफरन्स देतो, त्यांनी ती क्वालिटी मेंटेन करा. पण विद्यार्थ्यांच्या पालकांच्या ज्यावेळेस तक्रारी येतात त्यावेळेस आम्हाला वाईट वाटतं, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी एकदा काळजीपूर्वक लक्ष द्या, ओके. तर मित्रांनो अशी होती आजची इन्फॉर्मेशन.
कॉलेज टाकलेले डिलीट करता येतात का? आता एक तुम्हाला सांगतो, ज्यांनी फ्लोट केलं आहे त्यांना थर्ड राऊंडला जाता येणार नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि जी काही प्रोसेस आहे, आता बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी ॲडमिशन जे आहे तर ते पहिल्या राऊंडला माया काउन्सिलिंगच्या ज्यांच्या हायर मेरिट होते किंवा बऱ्यापैकी जे विद्यार्थी आहेत त्यांनी डन केलेले आहेत. काही स्टील जे आहे तर ते फ्लोटिंगची वाट बघताय, तर त्यांना पण कशा प्रकारचे काय गाईड आहेत तर ते उद्या सकाळी एक आपला व्हिडिओ येऊन जाईल, ज्याच्यामध्ये स्पेशल तो फक्त काउन्सिलिंगच्या स्टुडंटना दिसतो, त्या संदर्भात मी पुढे मार्गदर्शन करेलच. पण मित्रांनो, I hope तुम्हाला या गोष्टी कळल्या असेल. तुमच्या काही डाऊट्स वगैरे असेल तर तुम्ही असेच कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणि ठीक आहे, ज्या काही गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या पुढं सोक्षमोक्ष मी मांडू शकतोय. तर त्यासाठी आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं पालकांनी, त्यांनी सबस्क्राईब करा. इथं तुम्हाला अनबायस रिव्ह्यू मिळतं सगळ्या गोष्टीचा आणि विद्यार्थ्यांना पण ॲक्युरेट मार्गदर्शन मिळतं. त्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्यांना काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, पुन्हा एकदा सांगतो मी, त्याच्या बाकीच्या लोकांच्या नाकावर टिचून सांगतोय परत एकदा, हे 499 999 दोन प्लॅन आहेत. ज्यांना जॉईन व्हायचं त्यांच्यासाठी प्रेफरन्स लिस्ट, नोट्स, असिस्टन्स जे आहे तर ते माझं मी प्रोव्हाइड करतो. 7038893178 हा नंबर आहे. तुम्ही कॉलेजला लाखो फीस भरता, पण बेटर कॉलेज मिळण्यासाठी आम्ही गाईड करतो. त्यासाठी सगळ्यांनी जर ज्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी, कोणालाही बळजबरी नाही आहे, 7038893178 या नंबरवरती मेसेज करून जॉईन करू शकता. व्हॉट्सअपला तुमचं पेमेंट करून द्या, तुमचा स्क्रीनशॉट पाठवून द्या, आम्ही तुम्हाला जॉईन करून घेऊ. उद्या सगळ्यांच्या लिस्ट जे आहेत तर त्या नवीन आलेल्या विद्यार्थ्यांची येऊन जाईल. धन्यवाद.